नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. राज्यात सध्या मुख्यमंत्री कोण हा सर्वात कळीचा प्रश्न आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नाकडे लागलेला आहे. मुख्यमंत्री म्हणजे सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री त्यांच्या मूळ गावी जाऊन बसलेले आहेत. ते कदाचित सायंकाळी मुंबईमध्ये परततीलही. मात्र प्रश्न त्यांच्यामुळे अडकलेला नाही. भारतीय जनता पक्ष या राज्यातल्या सर्वात मोठ्या पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक अद्याप झालेली नाही. या बैठकीत अद्याप पक्षाचा नेता ठरला नाही. परंतु त्याआधीच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीची वेळ आणि तारीख, ठिकाण तिन्हीही निश्चित केलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री 5 तारखेला शपथ घेणार हे राज्याला माहीत झालं आहे, पण मुख्यमंत्री कोण होणार हे माहीत नाही. पण आज आपण त्या विषयावर चर्चा करणार नाही आहोत. राज्याचं सरकार स्थापन होणं लांबणीवर पडल्यामुळे राज्यातील अत्यंत एक कळीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, तो म्हणजे सिंचनाचा. राज्यातील धरणांमध्ये 90% अधिक पाणी आहे आणि रब्बीच्या सिंचनाचा पहिलं आवर्तन हे साधारणपणे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सोडलं जातं. सिंचनाचं आवर्तन सोडण्याआधी सर्वात प्रथम जिल्हाधिकारी कार्यालयाने एकत्रित केलेल्या माहितीच्या आधारे त्या जिल्ह्यातील कोणत्याही धरणांमधील पाणी हे पिण्यासाठी, उद्योगासाठी आणि सिंचनासाठी कसं वाटप केलं जाणार याचं आरक्षण निश्चित केलं जातं. ते आरक्षण निश्चित झाल्यानंतर पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये त्यावर शिक्कामोर्तब होत. मग प्रत्येक धरणाच्या लाभ क्षेत्रातील शेतकरी किंवा शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आणि त्या तालुक्यातील आमदार यांच्या अध्यक्षतेखाली कालवा सल्लागार समितीची बैठक होते. त्या कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये सिंचनासाठी किती पाणी उपलब्ध आहे याची माहिती शेतकऱ्यांना दिली जाते. त्यानुसार सिंचनाचं नियोजन केलं जातं आणि सिंचनाचं पहिलं आवर्तन सोडलं जातं. ही सर्व प्रक्रिया साधारणपणे 15 ऑक्टोबर नंतर होत असते. दरवर्षी राज्यातील धरणांमध्ये 15 ऑक्टोबर या दिवशी असलेल्या साठ्यानुसार पाण्याचं वर्षभराचं नियोजन केलं जातं. यावेळेस 15 ऑक्टोबरपासून राज्यात आचारसंहिता जाहीर झालेली होती.
त्यामुळे त्याबाबत कुठलाही निर्णय घेण्यात आला नाही. 23 नोव्हेंबरला मतमोजणी झाल्यानंतर पुढच्या 4-5 दिवसामध्ये राज्याचा मुख्यमंत्री निश्चित होईल असं मानलं जात होतं. तसं झालं असतं तर डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये सिंचनाचं आवर्तन सुटणार असं गृहीत धरलं गेलं होतं. प्रत्यक्षामध्ये महायुतीला राज्यातील जनतेनं बंपर बहुमत दिलं आणि त्यानंतर महायुतीचा उमेदवार म्हणजे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरण्यास मोठा अडथळा दिसत आहे. यामुळे मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर लांबच चाललं आहे. आता 5 तारखेला मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाला तरी या तिन्ही पक्षांना वाटप केली जाणारी मंत्रिमंडळ याबाबत पुढे घोळ सुरू राहील. मंत्रिमंडळ मिळाल्यानंतर कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणत्या पक्षाच्या मंत्र्याला यावरून काही काळ विलंब होईल आणि साधारणपणे 15 नोव्हेंबरपर्यंत हा घोळ म्हणजे कितीही लवकरात लवकर आटोपण्याचं ठरवलं तरी 15 नोव्हेंबर पर्यंत हा घोळ चालेल असं आतापर्यंतच्या गेल्या 8-10 दिवसाच्या अनुभवातून आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पालकमंत्री बैठका घेतील, त्यानंतर कालवा सल्लागार समित्यांच्या बैठका होतील आणि त्यानंतर पाणी सोडलं जाणार. म्हणजे या वर्षाचं सिंचनाचं पहिलं आवर्तन हे 1 जानेवारी नंतर सुटण्याची शक्यता व्यक्त होत आहे. नाशिक जिल्ह्यापुरता विचार करायचा झाला तर नाशिक जिल्ह्यातील धरणांमध्ये 95% पाणीसाठा आहे आणि आता या शेतकऱ्यांकडून जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांकडे चकरा मारण्याचं काम सुरू झालं आहे. आमच्या धरणांमधून शेतीसाठी पाणी सोडा अशी मागणी केली जात आहे, परंतु हे अधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे बोट दाखवत आहेत. अद्याप पालकमंत्र्यांची बैठक झालेली नाही, म्हणजे पालकमंत्री सध्या अस्तित्वातच नाही. म्हणजे पालकमंत्री येतील, बैठक होईल, त्यानंतर कालवा सल्लागार समितीची बैठक होईल व पाणी सोडण्याचा निर्णय होईल अशी उत्तरं अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना मिळत आहे. इतर कोणतीही कामं थांबली म्हणजे सरकारशिवाय थांबली तर सरकार आल्यानंतर ती कामं मार्गी लावू शकतं, त्याच्या पूर्वलक्षी प्रभावानं ती कामं पूर्ण करू शकतं. परंतु आज पाण्यासाठी आतुर झालेला गहू असेल, हरभरा असेल किंवा इतर पिकं असतील, त्यांना जर वेळेवर पाणी मिळालं नाही तर सरकारच्या विलंबामुळे त्या पिकांवर त्याचा परिणाम होईल किंवा काही पिकं वाया जातील. कारण यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे सिंचनही चांगल्या प्रमाणात मिळणार आहे असं गृहीत धरून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर म्हणजे दरवर्षीपेक्षा अधिक भागामध्ये रब्बीचं पिकं घेतली आहेत किंवा रब्बीचं क्षेत्र वाढवलं आहे.
अशा परिस्थितीत सिंचनाचं आवर्तन त्यांना 10 ते 15 डिसेंबरच्या दरम्यान मिळालं नाही तर खरीप रब्बी हंगामातील गहू आणि हरभरा या पिकांवरती त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. कालवा सल्लागार समिती अथवा पालकमंत्र्यांच्या समितीच्या बैठकीशिवाय जर पिण्यासाठी आणि उद्योगासाठी अखंडितपणे 12 महिने पाणी पुरवठा केला जाऊ शकतो तर सिंचनासाठीच पालकमंत्र्यांची किंवा कालवा सल्लागार समितीच्या बैठकीची आवश्यकता काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण पिकांना वेळेवर पाणी मिळणं आवश्यक आहे. पिकांना वेळेवर पाणी मिळावं यासाठी त्या त्या धरणातील लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना कोणत्याही समितीच्या बैठकीशिवाय पाण्याचे आवर्तनाचे वेळापत्रक जाहीर करून ते पाणी पुरवलं जावं, त्याचा हिशोब ठेवा आणि त्या हिशोबाला कार्योत्तर मंजुरी पालकमंत्र्यांकडून घेतली जाऊ शकते. मात्र यासाठी प्रशासन असो किंवा जलसंपदा विभाग असो यांची इच्छाशक्ती महत्त्वाची आहे. ती इच्छाशक्ती त्यांनी दाखवली तर या बैठकांशिवाय किंवा राज्यात सरकार स्थापन केल्याशिवायही पाणी पुरवठा होऊ शकतो किंवा सिंचनाची व्यवस्था होऊ शकते. यामुळे या कालवा सल्लागार समित्यांच्या बैठकांची वाट न पाहता जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या अधिकारामध्ये हा निर्णय घेण्याची गरज आहे आणि जलसंपदा विभागाला तसे कळवण्याची गरज आहे. कारण वेळेत सिंचन झालं नाही तर गहू आणि हरभरा या पिकांवर तसेच कांदा, द्राक्ष या पिकांवरही त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांची काळजी प्रत्येकजण वाहतो, परंतु कृती करताना दिसत नाही. या प्रश्नाबाबत प्रशासनाने प्रत्यक्ष कृती करावी, काळजीवाहू सरकारची त्यासाठी परवानगी घ्यावी. मात्र केवळ सरकार नाही, पालकमंत्री नाही म्हणून आपल्या पिकांचं नुकसान होऊ देऊ नका, याची काळजी घ्या. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. Free मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.